आदिवासी शाळा शासनाकडून दुर्लक्षित, ॲडव्होकेट पारोमिमा गोस्वामी यांचा आरोप. चंद्रपूर जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी जनतेच्या हक्कासाठी व त्यांना सर्व सुविधा प्राप्त होण्यासाठी श्रमिक एल्गार संघटना मागील पंचवीस वर्षांपासून कार्यरत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकावर असलेल्या जिवती तालुक्यातील आदिवासी गावातील जनतेचे हक्कासाठी अजूनही पायपीट करावी लागत आहे. आदिवासी गावात अजूनही शासन प्रशासनाच्या सावत्र वागणुकीमुळे या भागातील आदिवासींना आपल्या हक्कापासून दूर राहावे लागत आहे. जिवती तालुक्यातील धनकदेवी, सिंगारपठार, भुरी येसापूर गावातील शाळांची अतिशय दयनीय परिस्थिती असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अजूनही शासकीय योजनांचा लाभ मिळाला नसल्याचा आरोप ॲडव्होकेट गोस्वामी यांनी पत्रपरिषदेत केला आहे. या शाळांना लाभ न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. जिवती तालुक्यातील धनकदेवी, सिंगारपठार, भुरी येसापूर या गावातील शाळांची अतिशय दयनीय परिस्थिती असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक योजनेचा लाभ मिळालेला नाही. शंभर टक्के आदिवासी गाव असून आदिम कोलाम समाज या गावात राहत असतात. विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती, गणवेश योजना, बूट पाय मोजे योजना, शालेय पोषण आहार, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना या सर्व सुविधेपासून येथील विद्यार्थ्यांना लाभ मिळत नसल्याचा आरोप ॲडव्होकेट गोस्वामी यांनी केला. यावेळी विजय सिद्धावार, विमल कोडापे, फुला सिडाम, बापूराव कुमरे, सोमू कुमरे उपस्थित होते.
जिवती तालुका चंद्रपूर जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाचा तालुका आहे. मोठ्या प्रमाणावर इथे आदिवासी बांधव, विशेषतः आदिम समाजाचे कोलाम बांधवांची वस्ती आहे आणि अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये, अत्यंत दुर्दैवी परिस्थितीमध्ये आज आपल्या आदिवासी बांधव तिथे राहत आहे. आज तीन गावचे प्रश्न घेऊन आम्ही जिल्हा परिषदचे सी ओ साहेबांना आम्ही भेटलो. एक गाव असं आहे सिंगर पठार, जिथे अंगणवाडी नाही. हा सिंगर पठार गावाला जोडला आहे पंधरा किलोमीटर दूर भुरी येसापूर गावासोबत. पंधरा पंधरा किलोमीटर दूर अंगणवाडीचे लहान मुलं जाऊ शकत नाही आणि त्यामुळे कित्येक वर्ष तिथे अंगणवाडीचे मुलं जातही नाही किंवा अंगणवाडीच्या शिक्षकांनी कधी सिंगर पठारमध्ये भेट दिली आहे असं कोणाला तिथे माहीत नाही. म्हणजे पहिला असं असं सिंगर पठार हा एक गाव आहे शंभर टक्के कोलाम गाव, जिथे अंगणवाडी नाही, अंगणवाडीचे अजूनपर्यंत ते वाट पाहत आहे. दुसरा गाव आहे भुरी येसापूर, पहिली ते चौथीपर्यंत तिथे शाळा आहे. त्याची इतकी वाईट परिस्थिती आहे, कोणत्याही क्षणी ते शाळा डोक्यावर कोलमडू शकते आणि तिथे संपूर्णपणे शिक्षक जे आहे ते शाळेच्या बाहेर म्हणजे क्लासरूमच्या बाहेर ओपनमध्ये शाळा भरवतात. सगळं खिचडी वगैरे, मध्यान्ह भोजन वाटप वगैरे बाहेर होतात आणि झाडाखाली या पद्धतीने इतक्या उन्हामध्ये सुद्धा मुलं बाहेर बसतात. त्या शाळेचे मागणीसाठी पेसा गाव म्हणून भुरी येसापूरने रेझोल्युशन सुद्धा पास केलेलं आहे, परंतु त्याची दखल अजूनपर्यंत शासनाने घेतलेली नाही.
त्यानंतर तिसरा गाव धनकदेवी. धनकदेवी शंभर टक्के कोलाम गाव आहे. तिथे मागच्या वर्षी जे शिक्षक होते, मुख्याध्यापक होते, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. नवीन शिक्षक प्रशासनाने दिल्यानंतर फायनान्शियल चार्ज मात्र नवीन शिक्षकाला न दिल्यामुळे मागच्या एक वर्ष बारा महिने एक संपूर्ण शैक्षणिक सत्रामध्ये आदिवासी कोलाम मुलांना एकाही शासकीय योजनेचा लाभ मिळालेला नाही.